नमस्कार, मी नम्रता Cooking Ani Barach Kahiमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजची आपण रेसिपी पाहणार आहोत एक ते दोन वर्षांच्या बाळांसाठीची रेसिपी फॉक्सटेल मिलेटची खिचडी आज आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे कुकरमध्ये मी अर्धापेक्षा कमी तूप घातलेलं आहे, साजूक तूप आहे. त्याच्यामध्ये एक चुटकी एवढं जिरं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जिरे एकदा तडतडलं की आपल्या घरामध्ये जे वेजीज अवेलेबल असतील ते व्हेजिटेबल आपण याच्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे आत्ता लहान वाटाणा होता मोड आलेला, तो मी घातलेला आहे थोडा, आणि बारीक चिरलेला बटाटा मी इथे घातलेला आहे. तुमच्याकडे गाजर, बीटरूट अवेलेबल असेल तर तुम्ही ते सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. बटाटा आणि वाटाणाला चांगल्या प्रकारे आपण इकडे परतवून घेणार आहोत तुपामध्ये. त्यानंतर आपण इथे अगदी एक चुटकीभर हळद घालणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्ही जर तुम्हाला घालायची नसेल तरीही चालेल. बटाटा वाटाणा चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपला मेन पदार्थ फॉक्सटेल मिलेट घालूया. मिलेट आपल्याला शिजवण्याआधी अर्धा तास आधी भिजवून ठेवायचे आहेत स्वच्छ धुवून. मी इथे दोन ते तीन चमचे मिलेट घेतलेले आहे आणि याच्यामध्ये दोन वाट्या मी पाणी घातलेलं आहे. थोडं जास्तच पाणी आपण इथे घालूया कारण ते शिजणं गरजेचं आहे आणि लहान मुलांना पचणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. फॉक्सटेल मिलेट हे बाळांसाठी फार जास्त उपयुक्त आहे कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, त्याचबरोबर हाय प्रोटीन त्याच्यामध्ये असतं आणि फायबरसुद्धा असतं, जे बाळांच्या वाढीसाठी, पचनासाठी फार उपयुक्त ठरतं. मिलेट आणि पाणी घालून झाल्यावर आपल्याला चवीनुसार मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. आपण याची एक उकळ काढणार आहोत. जेव्हा पाणी उकळायला लागेल त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी मस्तपैकी उकळत आहे, वेजीज चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये शिजत आहेत. आता आपण याचं कुकरचं झाकण लावूया. आपल्याला ही खिचडी मंद आचेवर शिजवायची आहे. तीन शिट्ट्या आपण याच्या मंद आचेवर घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपली खिचडी इथे मऊसूत लुसलुशीत मस्त अशी झालेली आहे. लहान बाळांना खाण्यासाठी रेडी आहे. ही रेसिपी नक्की करून पहा, हेल्दी आहे, मिलेट्स मार्केटमध्ये अवेलेबल होतात. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा, रेसिपी शेअर करा. असंच पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.